भाजपच्या खासदारांनी पातळी सोडून अजिबात बोलू नये, अशा तीव्र शब्दात महाराष्ट्र काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
भाजपचे नेते तरविंदर सिंग मारवा यांनी काही दिवसांपूर्वी राहुल गांधींना ठार मारण्याची, तर महाराष्ट्रातील आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधींची जीभ कापणाऱ्यास इनामाची घोषणा करण्याची भाषा वापरली होती. भाजपच्या या जीवघेण्या प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी भारतीय युथ काँग्रेसचे अध्यक्ष श्रीनिवास बीव्ही यांच्या नेतृत्वाखाली नवी दिल्लीत निषेध आंदोलन करण्यात आलं. काँग्रेसचे युवा नेते तथा महाराष्ट्र काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते हे या आंदोलनात सहभागी होण्यासाठी गेले होते. आंदोलनकर्त्यांनी भाजपच्या या दहशतवादी प्रवृत्तीचा जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. आंदोलनानंतर सुदीप चाकोते यांनी दूरध्वनीवरून प्रसारमाध्यमांशी संपर्क साधून आंदोलनाची माहिती देताना महाराष्ट्रात परतल्यानंतर अशा घातक आणि अत्याचारी प्रवृत्तींविरुद्ध प्रत्येक जिल्ह्यात तक्रार नोंदवण्याचा विचार असल्याचं सांगितलं. आमचे आदरणीय नेते राहुल गांधी यांच्या केसालाही कोणी हात लावू शकत नाही. आम्ही काँग्रेसचे कोट्यवधी कार्यकर्ते त्यांच्यासाठी भक्कम बुरुज आहोत. लोकसभेला देशातील जनतेनंही राहुलजींच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला आहे. त्यामुळं संजय गायकवाड असोत अथवा दिल्लीपतींसमोर झुकणारे भाजपचे किरकोळ खासदार असोत, त्यांनी पातळी सोडून अजिबात बोलू नये, असा इशारा सुदीप चाकोते यांनी यावेळी बोलताना दिला.